बालपणात मोठ्या मोठ्या दैत्याचा संहार केला. नवल केवडी केवडी नकळे कानोबाचे कोडे. आता हळूहळू भगवान गोकुळात मोठे व्हायला लागले. मोठं होत असताना एक एक आव आणायचे. कधी चोरीचा आव, कधी व्याभिचाराचा आव, कधी खोडीचा आव. अंगणात खेळालीत प्रभू. चंद्र दिसला, ते ढगात लोपला. लागले रडायला, आई चंद्र. कृष्णा ते चंद्र तुला कसा देता येईल? दे. कृष्णा दहीभात कालून देऊ का? दे. दहीभाताचा घास घ्यायचा आणि मायनं तोंडात घालायचा. सगळ्या जगाला भगवान खाऊ घालतो, पण यशोदा माता त्या लेकराला जीव घालून तृप्त करते. पृथ्वी ज्याने तृप्त केले त्याशी यशोदा भोजन घाले. नवल केवडे केवडे नवल, या बघा हे नवल आहे. नकळे कानोबाचे कोडे. एक घास खाचा, चंद्र. कृष्णा चंद्र देता येत नाही रे. लोणी देऊ का? दे. दिलं की चंद्र. कृष्णा चंद्र कसा देता येईल ते पाहायचा आहे रे, घ्यायचा नाही. रडते माझे बाळताने समजाविता राहीना. माय कडवर घ्याल्यात, मागल ते खाला द्याल्यात. नाना परी समजाविते मागेल ते खाया देते. थापटोनी निजविते परिहा बुगा राहीना. रडते माझे बाळताने समजाविता राहीना. काही गवळणी आल्या, संध्याकाळ झाली, रात्र झाली. या गवळणीचे तर चालल्यात, त्या गवळणीचे तर चालल्यात, या गवळणीचे तर चालल्यात. एक गवळण म्हणली, कृष्णा रडू नको, तुला लोणी देते. एक गवळण म्हणली, कृष्णा रडू नको, तुला कडवणी देते. ह्या गवळणीकडं आली, हे गवळण म्हणली, कृष्णा रडू नको, तुला दही भात देते. ही चष्म्यावाली गवळण म्हणली, कृष्णा रडू नको, मी तुला मुरकुल देते. लोण्यानं राहीना ते मुरकुला कवारा. रडून रडून भगवान कोरडे फट पडले. नाना परी समजाविते मागेल ते काय, नाना परी करीतो छंद, रडतसे स्फुंद स्फुंद, नेत्रातून वाहे बुंद, परी हा उगा राहिना. रडते माझे बाळताने समजाविता राहिना. भगवान कोरडे फट पडले रडून रडून. आता श्वासही टाकीना डोळे उघडीना.
गवळणी जमा झाल्या, नंदाचं लेकरू कामून रडू लागलं सकाळच्या पारी. फुलवाड्यात गर्दा, राधा गवळण पाण्याला जाऊ लागल्या. राधेनं पाहिलं गर्दा काचा झाला वाड्यात, नंदाच्या लेकराला काय झालं काय? काय राधाबाईचं प्रेम होतं प्रभुर्बा प्रेम. हे म्हणतो राधाबाईच्या प्रेमापोटीच भगवान गोकुळात आले असावं, एवढं राधेचं प्रेम. धन्य त्यांचा व्याभिचार, तुका म्हणे त्यांचा धन्य व्याभिचार, साधली अपार निज सुख. विठाला विठाला. घागर जागीच ठेवली वाड्यात शिरल्या. काय झालं कन्हैया? आवाज ऐकल्याबरोबर चटकन डोळे उघडलेत आणि राधाबाईकडे बघून खुदू खुदू हसायले गालातली गालात. राधाबाई गवळणी बाकीच्या म्हणाल्यात, कृष्णा काय चावट हैस रे, आमची रात तर गेली तुला समजूत घालता रडता राहिला नाही, सण राधेला बघून खुदू खुदू हसतोस. यशोदाबाई म्हणल्या, राधे घे लेकराला आणि आपल्या घरला.
राधे राधे घेई श्यामा सुंदरा, राधे राधे घेई
श्याम सुंदरा,
राधे राधे घेई श्यामा सुंदरा, राधे राधे घेई श्यामा सुंदरा.
राधे राधे
सुंदरा, राधे राधे घेई श्यामा सुंदरा. आपोलिया मंदिरा, आपोलिया मंदिरा, राधे राधे घेई श्यामा सुंदरा, राधे राधे श्यामा सुंदरा.
राधे राधे घे श्याम सुंदरा, नी आता धड करी आपोलिया मंदिरा. लटकन उचललं राधाबाईनं कडवर घेतलं, गप्प पडले. उचलून काकेशी घेतला, तो तो रडता राहिला. यशोदा म्हणे राधिकेला नेई घरा कृष्णा ते. यशोदे राधाबाई घेऊन जाय खुशाल लेकरा. ते कडवरलं निष्ठले कमळा उभं राहिले. राधाबाईची थट्टा करायले, नतनी सोडायले, तोंडावर छानायले, छातीवर छानाले, चिमटेच घ्याले, गालगोशीच घ्याले, कानाला धरून ओढायले. चष्मा नसल राधाबाईला तवा नाही, मोबाईलच घ्याले, मोबाईलही नसल. बाकीच्या गोळ्याने म्हणल्या, राधे काय दिलंस ग तू? तुझ्या जवळ आल्याबरोबर भगवान एवढे थट्टा करायले तर गप्प बसलेत. राधाबाई म्हणल्या, हो एका जन्मातलं मुरकल दिलं नाही त्याला. <laughs> काय दिलं? याचे लागी हो तेजी,
याचे लागी हो तेजिले भोग,
याचे लागी वो अष्टांगादी योग,
याचे लागी हो अष्टांगादी योग,
याचे लागी केला विषयाचा त्याग हो,
याचे लागी केला विषयाचा त्याग हो,
जन्मो जन्मांतरी केले हे सूचना, जन्मो जन्मांतरी केले हे सूचना,
जन्मो जन्मांतरी केली, जन्मो जन्मांतरी केली.
भूक लागली काही? याचे लागी हो केले नाना या, याचे लागी हो तेजेले भोग, याचे लागी हो अष्टांगादी योग, याचे लागी केला विषयाचा त्याग हो, जन्मो जन्मांतरी केले हे सूच. नेलं घरी, मंचक टाकला बसायला, गडबडीनं दार लावून साखळी लावली. मालक पाण्याला गेले ते राधाबाईचे, प्रभूची पूजा केली, लोण्याचा गोळा घेतला, तोंडात घातलाय, चुंबन घ्याल्यात गालाचं, आणि गालाचे चुंबन घेत घेत हळूच कोण कानात म्हणाल्यात, भय कृष्णा, या वेळा तू मोठा असतास तर लय बरं होतं बघ, पण असं आहे का तुझ्या मनात आत्ता मोठं होतो? झाक डोळे, डोळे झाकी हो वेल्लाळी, विंदान करत असे. देवानं राधाबाईंना डोळे झाकलेसारखे केले. ऐकोनी काय देखोनी तिचा भाव आणि थोर झाले यादवराव. फरफर तरुण बाण एक स्वरसाचे देव. आत्ता बरं झालं, आत्ता बरं झालं. दोघाच्या बाता जर मधी लाडाला आल्या तर हे दाराव थापा टाकायले. उघडा कडी, राधा कृष्ण पलंगावरी, दारी भ्रतार हाका मारी, कडी उघड गे लवकरी. काड कडी, राधा आणि कृष्ण एकांती असता, अनया वचिता आला ते ते, तिच्या नवऱ्याचं नाव होतं अनया. काडकडी आवाज ऐकल्याबरोबर तर राधाबाईच्या अंगाचं पाणीच झालं. कृष्णा बुवा आलाय, लहान होय. ऐकता भ्रताराचे वचन,
ऐकता भ्रताराचे वचन,
घाबरले राधिकेचे मन,
घाबरले
धरी कृष्णाचे चरण, ए सान होई बापा, ए सान होई बापा, उचलोनी काकेसी घेतला. ऐकता भ्रताराचे वचन, घाबरले राधिकेचे मन, धरी कृष्णाचे चरण सान होई. लहान होय बाप्पा, बुवा बरा नाही बुवा. भगवान म्हणले राधे, लहानाचे माणसं मोठे झालेले पाहिले असतील? हो. मोठ्याचे कवा लहान झालेले पाहिलेस का? ते मोप खरे, पण बुवा मारते ह्याची काय वाट. लहान होय कोण बुवा? एवढ्यानं बोलू नको, ऐकायला बाई. लहान होय. भगवान म्हणले राधे, आज लहान होत होतो, पण लहान व्हाचा मंत्र विसरून गेलो. कसं हो लहान सांग, तसं म्हणू नको बाप्पा, बुवा बरा नाही रे. काय करील बरं? हो दे गड्या, काय व्हायचे तर बघूतच म्हणा, होऊन होऊन करील काय, होणार ते सुखे होऊ यावरी, हो दे काय व्हायचे. कृष्ण बोले हास्यमुखे, मंत्र विसरलो या सुखे, होणार ते सुखे हो यावरी. वेळ बरी नाही बाप्पा, लहान वय. ऐकोनी करुणा बाळ झाला हरी. देव लहान झाले. आता तर बाईत फॉर्मच आला की हो, याले की जणू माणूस कामात राहतो, हाकाचा धामा सुरू आहे का जरशी दम कस काय असंच की. हा, घरोघर मातीच्याच चले, माणसं बाहेरच दिमाग करतात, घरी माती चल ना काय. त्या इचाच्या नांगीवर आकडा जास्त इचाचा दणका दिला की फुटफुट उडत आहे माणूस. त्या इसाच्या बळा असा आकडाच करतोय. तितक्या त्या इचाला पालीनं बघावं, नांगी सबसाईल टाकून देते कणकण काय माणसं बाहेरच दिमाग करतात. घरी गेलं आणि भांडे आदळे त्या मनाचा करावं लागतं तिच्या मनाचा, नाहीतर भाकरवाडीत नाही. विठाल विठाल.
दरवाजा काढला, खांद्यावरली कावड अंगणात ठेवली, वाकून पाहिलं, कावड ठेवून घरा सितवाला. जेविता देखील कृष्णनाथ. देव दिसले, आनंद झाला. लटकन उचललं, कडला घेतलं, चुंबन घ्याले. कोणतं पुण्य होतं की महाराज देव घरला आला. एवढे भावार्थाचे बळ. चुंबन घ्यालेत, कुरवाळ आलेत, पण संशय कुठं चाललाय. राधे तुला कोण बोलू लागलं आणि कुठे कोण? तुमच्या कडला लेकरू माय म्हणे. दुसराच आवाज होता ना. हे न दोन्ही ऐकील ते घोगर बिन बारीक बी, घोगर ह्याचा आणि बारीक हिचा, हे मोठं झालतं ना. कुठं कळायले? मधल्या घरात चालले, बाहेर आले, दादऱ्यानं म्हाडीवर चालले, म्हाड्या बघायले, जिन्यातून माळदाव गेले, पुन्हा खाली उतराले, मागल्या वाड्यात चालले, चौकड मिरवायले, कुठं मेळ लागाना. हे म्हणाले, राधे घरी एकटी असतीस, तुला करमत आहे ना करमत आहे. दुपारच्या पाऱ्यात घटकावर लेकराला खुशाल घेऊन येत जाय, तिला आणायचं होतं ह्याला यायचं. आनया बोले राधिकेसी, गृही न गमे तुझसी, क्षणभरी कृष्णासी आणि तजाय. व्याभिचाराचा दुसऱ्या दिवशी सगळ्या गोकुळात चर्चा पसरली. गवळणी एकमेकीला म्हणाल्या, तुला कळालं का नाही, तुला माहित आहे का नाही, तुझ्या कानावर आलं का नाही? काय नंदाचं लेकरू राधाबाईच्या घरी गेल्यावर मोठं व्हाले. हा, राधिकेचे घरी थोर होतो हरी, राधिकेचे घरी थोर होतो हरी, कुजबुज त्या नारी गोकुळीच्या, कुजबुज त्या नारी गोकुळीच्या.
राधिकेच्या घरी थोर होतो हरी, राधिकेच्या घरी थोर होतो हरी, कुजबुज त्या नारी गोकुळीच्या, कुजबुज त्या नारी गोकुळीच्या.
नवल केवडे केवडे, केवढं नवल आहे. जगाचा मालक अनंत ब्रह्मांड त्याच्या हृदयात साठवायची ताकद आहे, पण त्या भगवंताला राधा गवळण कडला घेऊन घरला जाते. अनंत ब्रह्मांडे उदरी, काय नवल आहे. म्हणून विश्वव्यापक कमळापती त्यासे गवळण कडिये घेते, नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. काय काय चौकात ठसक्याच्या गवळणी होत्या, गावागणेश काय ठसक्याच्या असतात.
जमा झाल्या. काय माहिती आहे का त्या नंदाला आणि यशोदाला गावात कशा खोड्या करायला आणि कसं राहिले ते. चला आपण जाऊन गारानं सांगू. 10-12 गवळणी यशोदाबाईच्या अंगणात अवघ्या मिळून गवळणी देते यशोदे गाराने. यशोदे लाडकं झालं लेकरू तर आपल्या घरात ठेवावं, लोकाला का जात. काय झालं काय झालं ह्याची काय एक खुडी का तुला सांगायला. एक म्हणली यशोदाबाई काल आमच्या भर दुपारच्या पाऱ्यात चौकात आले, सनकड्याच्या पेंड्याला जाळ लावला आणि आरुळ्या ठोकायले. ए गवळणबाई घरातला पसारा सगळा काढून घ्या गड्या म्हणला, आम्हाला घर फुकून द्यायचंय. ते गवळण म्हणली मेल्या मुडद्या उभं आहे बरं, तुला मोज घर दिसतं का? ए तेवढं बोल नको म्हणला, रस्ता रुंदीकरणाचे कामं निघालेत म्हणला, मोजणी करायला तू घर वाटत आले म्हणला. मो एकटीचं वाटत आले का? गावात बक्की किती लोकांच्या वाटत आले ते. घरकुल आलीत, भिताड लांबिलेत, ते वटे पुडी आलेत, हाय का रस्त्यानं झाला जागा. या बघ गड्या म्हणला त्या लोकांचं नाव मयापाशी काढू नको. कस काय ते लोक रोज मया संगच राहतात म्हणला, त्याचे घर मला कसे उठवायचे म्हणला. कृष्णा मी तुया संगचीच आहे, तुयाच गावातली. देव म्हणले गावातली नाही, वाड्यातली नाही, माया घरातलीस. पण मला पाहिले की खवड झर तोंड करतीस आणि मधल्या वाड्यात जातीस, तू घर कसं ठेव गावात. नियम आहे म्हणला गावाचा, दिसलं की जवळ येणे, हातात हात घालणे, घरला नेणे, गुपचीप लोण्याचा गोळा खाला देणे, आणि खाला द्यावं लागतं का ना. मग उद्यापासून पहिला लोण्याचा गोळा तुला, पहिलं दुधानं तुला. भगवान म्हणले गवळणबाई असं जर रोज जरा जरा खाला देत असताल, अर्ध्या रस्त्यात घर आलं तरी उठीत नाही बघ मला, लांब वटा अजून काय लांबवायचं. <laughs> यशोदे बाळ तुझा ताना कुठवर सोसू धिंगाणा. दुसरे गवळण म्हणले यशोदाबाई पलीकडे दुर्वासाला अन्न घेऊन जायचं होतं स्वयंपाक, यमुनेला पाणी आलं तर कृष्णा इकडे रे, काय एखादी नाव बोलव आम्हाला पलीकडे झाला, आपल्याला वेळ नाही बा म्हणला लोकांच्या काम ऐकायला, आणि आम्ही लोक आहेत का? अरे सगळा विश्वास तू या सोडणार आणि आम्हाला लोक म्हणतोस, खरंच विश्वास आहे का? आणि मग कोणावर आहे एवढा विश्वास आहे तर जा मग यमुनेच्या कडेला म्हणला, म्हणा यमुना मायला, यमुना माय आमचा कृष्ण परमात्मा ब्रह्मचारी असेल तर आम्हाला वाट दे. त्या गवळणीनं डोसक्यावर टोपले खाली ठेवले आणि हातात टिकरच घेतले, तू ब्रह्मचारी आहे. 16 सहस्त्र भोगिसी ब्रह्मचारी म्हणाविसी, ए लटिक्याच्या ठक्काविसी उलो लो लो लो, लटिक्याच्या ठक्काविसी उलो लो लो लो. ए 16 सहस्त्र भोगिसी ब्रह्मचारी म्हणाविसी, हरी हरी लटिक्याच्या ठक्काविसी उलो लो लो लो, लटिक्याच्या ठक्काविसी उलो लो 16 सहस्त्र भोगीसी ब्रह्मचारी मनविसी, तुका मने नटधारी अन भोग भोगोनी ब्रह्मचारी. नवल केवडे केवडे नकडे कानोबाचे कोडी. विठोबा रखुमाई
जय
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. गाराणं सांगतात, गवळणी गाराणं सांगतात, यशोदाबाई गाराण्याचा आव ऐकतात. इतकं सली कुरकुट अशा खोड्या करते का ग? बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ दिसतय गोजिरवाणे, काय सांगता गाराणे गे गोकुळच्या नारी. सावळा माझा चिमणा गे, गवळणी तर खेळी राजा गे, तुम्ही मट्या ढाल ग जागे गोकुळच्या नारी. श्रीरंग माझा वेडा, याला नाही दुसरा जोडा, तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळच्या नारी. इतकं ससे पण लय मोठं खोडीले ना विठ्ठल. इतकं लेकरू कुठं खोड्या करतंय. यशोदाबाई आव घ्याल्यात. हा तुम्ही खाऊनी लोण्याचा गोळा, आळ घेता या गोपाळा, तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी. नंदराजे गाराणे ऐकालेत, कृष्णा घरला खोड्या आल्या म्हणले बस झालं गावात राहणं, जा उद्यापासून शाळेत, काय हरकत नाही बाबा, उद्या जाईल मी राणा, सवे घेऊन गोदना. निघाले देव गाय वळायला, चला वळू गाय, चला वळू गाई. निघाली देव गाय वळायला. बगलं जाळी खांद्यावर काठी, हातात घोंगडी जाळी घेऊन कांबळी काठी गाई वळी, वेणू पाठी ढवळी व व पवळी व व होंडी व व टिक्की व व. काय गोपाळ म्हणले वय बाजूला, म्हणा टिक्की व व होंडी व व, तुझी तू एक सांभाळ. कोणती? मनेरी गाय. लय बावणी गेली गावाकडं, आली घरी, घरून फिरून येते कीर्तनात नाही.
ही गाय तू सांभाळ देवा. काय गोपाळ म्हणले आता बस झालं, गाय वळणं बहु झाली, वन वन पाय पिटी झाला असेल. 11 गाई बसवल्या. काही गोपाळ म्हणले आता कवर खेळ खेळायचा आहे. लागले काही खेळ खेळायला. काही म्हणले झाली आता वेळ, म्हणते आणा शिदोऱ्या. सगळ्याच्या शिदोऱ्या एकत्र केल्या. खडके सोडिल्या मोठा, आजीचा दही काला गोमटा, घ्यारी घ्यारी दही भात, आमा देतो पंढरीनाथ. महाराज लांब उभे होते. महाराज आणा की शिदोरी. म्हणले आपल्याकडे शिदोरी नाही. शिदोरी असाव का नसाव, कशाला खरकट फडशी ठेवाय. शिदोरी म्हणजे पाप पुण्य हे नाही. आमच्याकडं पापही नाही पुण्य नाही. घरून आणा म्हणजे आमच्या घरी कोणी नाही. आता घरी कोणी असाव का नसाव? हां, घरं म्हणजे ही भिताडाचे घरं नाही, हे घर. त्या घरात असलं तर शोभा, याच्यात कोणी नसलं तर शोभा. त्याच्यातली माणसं आपण आहेत, पण याच्यातले लोक काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार, 6 विकार आहेत. 6 विकारातून एक विकार थोडा जरी नांदू लागला तर देवजवळ धरीत नाही. महाराज म्हणले आमच्या घरी कोण नाही. तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी, म्हणून नका करू दुरी मज पायावे. या आमच्या थ्वासामिल महाराजाच्या हातानं काला करीती संतजन सवे त्यांच्या नारायण. काला पाला जो समरावती, काला पाहावया येते देवी सरती देहबावा फुला. वैकुंठे तो आयुष्य नाही कवळ काही दिसते दहीनलाई, पण काय असं महत्व महाराज. जगाचा मालक पण आज या गोपाळाच्या संगतीत काला वाटते. हा काला खाला की मल नावाचा दोष, विक्षेप नावाचा दोष, आवरण नावाचा दोष, आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक ताप जातात, दोष जातात. मल नावाचा दोष, मल म्हणजे पाप. मल नावाचा दोष म्हणजे नुसतं पाप नाही, पाप करायची वृत्तीच नष्ट होते. असे दोष मोठमोठे हरतात, माणसं जीवनमुक्त होतात. म्हणून काला खा. काही व्यसने असतील त्यानं व्यसनं सोडा. गळ्यात माळी घालून शुद्ध आचरण ठेवून हरिभक्ती करा. करारी बाप्पानो साधन हरीचे धनी करणीचे करू नका. कंठी धरिला कृष्णमणी, आज अवघा जगी प्रकाश. काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम, वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू. हां, काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीरगाडी, काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. ज्ञानेश्वरी माऊली झाली सेवा.